जर आता आपल्याला एक्सरसाइज करायच्या आहेत पण सत्तर प्लस वजन आहे, इतकं हार्ड वाटतात ना एक्सरसाइज करायला तर जातो पण होतच नाही, वागता येत नाही, बसता येत नाही, उठता येत नाही, तर ह्या एक्सरसाइज कशा होणार? तर अगदी छान आणि परफेक्ट एक्सरसाइज आहे. जर तुमचं सत्तर प्लस वजन आहे तर तुमच्यासाठी ह्या एक्सरसाइज अगदी परफेक्ट आहे. आपलं डोक्यापासून तर पायापर्यंत चरबी अगदी वितळणार आहे आणि अगदी सोप्या एक्सरसाइज एक्सरसाइज आहेत. तर ह्या आपल्याला एक महिनाभर करून बघायच्या आहेत, खूप छान असा रिझल्ट भेटतो. याच्यासोबत तुमचं सत्तर प्लस वजन आहे ते कितीही असू द्या, पुढे थोडंफार खाण्यावरती कंट्रोल तर करावंच लागतं. जर तुम्हाला प्रॉपर डाएट घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलवरती ऑलरेडी खूप सारे डाएट प्लॅनचे व्हिडिओ आहेत, त्यातला तुम्ही एखादा डाएट फॉलो करू शकता किंवा तुम्ही खाण्यावरती कंट्रोल करायचं आहे, बाहेरचं खाणं, गोड खाणं कमी करायचं आणि त्याच्यासोबत ह्या एक्सरसाइज करायच्या, छान आपल्याला रिझल्ट भेटतो. तर कोणत्या अशा सोप्या एक्सरसाइज आहेत ज्यांना अजिबातच एक्सरसाइज येत नाही आहेत, उठता येत नाही किंवा बसता येत नाही, त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट अशा ह्या एक्सरसाइज आहेत आणि पूर्ण शरीराची चरबी वितळणाऱ्या आहेत. तर चला एक्सरसाइजला सुरुवात करूया. एक लाईक करून घ्या व्हिडिओला, कोणी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब देखील करा, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या पद्धतीचे एक्सरसाइजचे व्हिडिओ, डाएट प्लॅनचे व्हिडिओ घेऊन येत असते त्याच्यासाठी. तर आता सर्वप्रथम आपल्याला कोणती एक्सरसाइज करायची आहे? अगदी सोप्या एक्सरसाइज आहेत, ज्यांना जमत नाही ना त्यांच्यासाठी एक्सरसाइज या अगदी उत्तमच आहेत. तर हात आपण असे ठेवलेले आहेत, पायामध्ये गॅप, एक दोन तीन चार. जेव्हा आपण पाय जोडतोय तेव्हा हात पण वरती आपले जोडले गेले पाहिजे अशा पद्धतीने. सहा सात आठ नऊ दहा. आता मी तुम्हाला ही दहा वेळेस करून दाखवली, तुम्हाला दहा वेळेस नाही करायची ही एक्सरसाइज. तुमचं जास्त वजन आहे, तुम्हाला सुरुवातीलाच याचे वीस वीसचे असे तीन रिपिटेशन करायचे आहेत. याच्याने होणार काय की आपली ती साठ वेळेस एक्सरसाइज होणार आहे ही, आणि याच्याने पूर्ण शरीर आपलं एकदम आपलं स्ट्रॉ मसल स्ट्रॉंग होणार आहेत, काम करायला चालू करणार आहेत आणि आपण आपल्याला एक वेगळीच स्फूर्ती येणार आहे, आपली चरबी ॲटोमॅटिक वितळायला चालू होणार आहे. तर ही एक्सरसाइज तुम्हाला साठ वेळेस करायची, वीस वीसचे तीन काउंट करायचे, म्हणजे वीस वीस करायची, वीस वेळेस केली की एक ब्रेक घ्यायचा पाच ते दहा सेकंदाचा आणि दुसरी एक्सरसाइज करायची, परत ही करायची, असं करायचं. एक सारखी एकच एक्सरसाइज नाही करायची. आता दुसरी एक्सरसाइज कोणती करायची ती बघूया. आता आपण पायामध्ये थोडासा गॅप ठेवलेला आहे, हात अशा पद्धतीने नेलेले आहेत आणि हात वरती केले. बस, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. ही देखील आपल्याला स्टार्टिंगलाच पन्नास वेळेस करायची. याचे दोन स्टेप घ्यायचे आहेत आपल्याला पन्नास पन्नासच्या. तर आता परत असे हात वरती नेऊन आपल्याला काय करायचं आहे, एक दोन तीन चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ह्या पण आपल्याला करायच्या आहेत पन्नास वेळेस स्टार्टिंगला. यांची पण दोनदा या पन्नास पन्नास वेळेस करायच्या. आता ह्या साईडला येऊया. थोडंसं हात परत अशाच पद्धतीने घ्यायचे, वरती नेले हात. आता एक, दोन, तीन, चार, पाच. पाच वेळेस दाखवलेले. स्टार्टिंगला वीस वेळेस करायची एका पायाला, दुसऱ्या पायाला तसंच. एक, दोन, तीन, चार, पाच. आणि ही देखील दोन्ही पायाचे आपल्याला वीस वीस करायचे आहेत. तर या एक्सरसाइज वीस वीस केलेल्या आहेत. तर ह्याचे म्हणजे तीनदा असे तीन वेळेस आपल्याला ह्या ह्याच पद्धतीने तीन वेळेस वीस वीस करायचे आहेत. तर नेक्स्ट एक्सरसाइज कोणती करायची आपल्याला? हात आपण असे घट्ट केलेले आहेत. आता एक, दोन, तीन. याच्याने काय होणार आहे, आपल्या हाताचा देखील व्यायाम होणार आहे. हात लटकलेले ते पण आपले कमी होणार आहे अशा पद्धतीने. एक, दोन, तीन, चार. हात आपल्याला असे सरळ वरती न्यायचे आणि आपल्याला असे सरळ खाली आणायचे. आता या पद्धतीने पाच केल्या, उलटे हात न्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. खूप जास्त वजन आहे ना त्यांच्यासाठी ह्या एक्सरसाइज खूप जास्त फायद्याच्या ठरणार आहेत. त्याच्यासाठी की आपल्याला उभं राहूनच हे एक्सरसाइज करायचे आहेत आणि सोप्या सोप्या आहेत. तर ह्या आपण आरामात करू शकतो. करायच्या आहेत. ॲटलिस्ट तुम्ही अर्धा तास एवढ्या एक्सरसाइज करायच्याच आहेत. अजून आपल्याला कोणती एक्सरसाइज करायची आहे? पायामध्ये थोडंसं अंतर नाही ठेवलेले, थोडेसे असे ठेवलेले आहेत, हात असे ठेवलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ही एक्सरसाइज फास्टमध्ये करायची. जेव्हा हा पाय हा हात आपण इकडे घेतोय तेव्हा हा पाय आपल्याला इकडे घ्यायचा आहे. जेव्हा हा हात आपण इकडे घेतोय तेव्हा हा पाय आपल्याला इकडे घ्यायचा आहे. पूर्ण इथला भाग आपला वितळणार आहे, सिटाचा भाग, कमरेचा भाग, हिप्स असे सु खूप मोठं आहे ना, त्याच्यासाठी मांड्या खूप मोठ्या आहेत, त्याच्यासाठी देखील ही एक्सरसाइज खूप फायदा करते. आता अशा पद्धतीने आपण उभं आहे, कमरेवरती हात दिलेला आहे, हा हात कानावरती ठेवला, हा हात आपल्याला एक होईल तेवढं वाकायचं, जास्त वाकायचा प्रयत्न नाही करायचा, जेवढं आपल्याकडून वाकता येईल तेवढं वाकायचं. एक, दोन, तीन, चार. तुम्ही इतकं पण वाकू शकता, तुम्ही इतकं पण वाकू शकता, तुमच्यावरती आहे तुमचं शरीराचं वजन किती आहे. दोन, तीन, चार, पाच. आता ही करायची स्टार्टिंगलाच एका साईडला वीस वेळेस अशा पद्धतीने हात घेतलेला आहे, अशा पद्धतीने कानाला लावलेला आहे, पायामध्ये अंतर आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. आता तुमच्याकडनं होईल तेवढं तुम्ही सुरुवातीला जसं बोलली वाकता येईल तेवढं वाकायचं आहे. त्याच्याने इकडचा भाग आहे ना आपला खूप कमी होणार आहे. इथले जर गोळे आलेले आहेत मोठे ते देखील आपले कमी होणार आहेत ह्या एक्सरसाइजनी. आता हात असे जोडलेले आहेत, पायामध्ये होईल तेवढं अंतर ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. खेचायची आपले पाय खूप जास्त, इथला भाग आपला खूप खेचला गेला पाहिजे, काहीच करायचं नाही. एक, दोन, तीन. आपला इथला मांड्यांचा भाग पण कमी होणार आहे. आपलं जर फिगर खूप मोठं आहे, ब्रेस्ट आपले खूप मोठे आहेत, ते देखील याच्याने कमी होणार आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. या एक्सरसाइजने आपले पाठीमागे जर गोळे आलेले असतील ना ते देखील आपले कमी होणार आहेत. इथे इथे खूप जास्त गोळे आलेले असतात ते देखील आपले कमी होणार आहेत. तर एवढ्याच तुम्ही फक्त ह्याच एक्सरसाइज करायच्या आहेत. अर्धा तास एक फिक्स ठेवायचं टायमिंग. तुम्ही ह्या व्हिडिओवरती बघवायचं की कोणत्या एक्सरसाइज आहेत आणि जी सुरुवातीला एक्सरसाइज केलेली आहे ती तिसरी नंबरला परत करायची, दुसरी केली ती चौथ्या नंबरला परत करायची. असं एक एक एक्सरसाइजमध्ये घालायची, परत पहिली करायची, पहिले दुसरी घालायची, परत तिसरी करायची. अशा पद्धतीने स्टेप बदलत घ्यायच्या एक्सरसाइजच्या. आणि अर्धा तास, पावणा घंटा, एक तासभर तुम्ही दिवसभरातून एवढा वेळ स्वतःला द्यायचा आहे. आणि किती पण तुमचं वजन आहे, जसं पहिले बोलली सत्तर प्लस आहे किती आहे, तर तुमचं वजन अगदी कमी होणार आहे एका महिन्यामध्येच. पण त्याच्यासाठी तुम्हाला थोडंफार खाण्यावरती कंट्रोल करावंच लागणार आहे, कारण की वजन खूप जास्त आहे, तर ते असंच झालेलं नाही, खाऊन पिऊन आपलं वजन ते झालेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला खाण्यावरती कंट्रोल करून अशा एक्सरसाइज जर केल्या तर खूप जास्त आणि लवकर फायदा भेटतो. तर नक्कीच करून बघायचे, एक महिनाभर रिझल्ट लवकरच लवकर आपल्याला भेटत जाणार आहे जर तुम्ही इमानदारीने आणि मनातून केलात तर. आणि खूप जास्त घाम निघतो आपल्याला अर्धा तास, पावणा घंटा, एक तासभर जर एक्सरसाइज केल्यात तर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, एक्सरसाइज कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये आणि एक लाईक करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.